आमच्या हा
नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे कोकणात मालवणमध्ये आहे आणि तुम्हाला मी पाठचा नजारा दाखवत आहे. बघा, ते दादा एक जर्सी गाय, गावठी गाय वगैरे आहेत दोन, त्या हे करतायत, धुत आहेत मस्त की तुम्हाला मी दाखवतो. आणि इकडे सरळ हा मालवणला रोड जातो. हे बघा, गावठी गाई आहेत, वरतून झरा आहे, ते गाई धुत आहेत. आणि हे आपले मित्रमंडळी रामश्याम, प्रमोद चिले आपले जवळचे खास मित्र आणि अरविंद परब त्यांच्या गावी आलोय वराडला. अण्णा, तुमच्या गावी आलोय, गावाचं नाव सांगा.
इथलं सांग, मुक्काम पोस्ट वराड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
बघा, वाटतात की नाही गावचे. बघा मस्त इकडे एक तळं वगैरे, तिकडचं पाणी येतंय झऱ्याचं. आणि आपण कुठे चाललोय?
दाब दापोली, दाभोळ दाभोळ.
दाभोळे दाभोळे श्री सिद्धी गणेश मंदिर
एक सिद्धी गणेश मंदिर आहे दाभोलचं, दाभोळे दाभोळे सॉरी दाभोळेचं एक मंदिर आहे, तिकडं मी चाललोय.
दाभोळे देवगड रोड.
देवगड रोडला आहे. तर मस्त मंदिर आहे ते, मी तिकडं घेऊन जातो तुम्हाला. ही आमची बाईक आहे आणि एका बाईकवरून आम्ही तिघं जण सवारी करतोय. आणि मेन गाडी एकदम रायडर बघा प्रमोद चिले हे गाडीवरती बसलेले आहेत. शाईन गाडी आहे आमची, किक मारलेली आहे आणि एकदम तयारीमध्ये हे आमचे अण्णा बसणार आहेत, त्याच्यानंतर मी बसणार आहे. काही क्षणामध्ये आम्ही आम्ही पोचणार आहोत सिद्धी गणेशमध्ये, दाभोळमध्ये, दाभोळेमध्ये. तर चला.
गाडी पाणी दिसत आहे.
चालेल, विचारूया
भाकरी बिकरी मारणार मस्त की दिसत.
सर्वे आता काय, तुम्ही काय विचारू.
हा, त्यांना विचारायला पाहिजे होती, पण ते आता जेवतायत, गप बसले. बरोबर आपल्याला.
हो, साफसफाई करत असतील ना, म्हणजे आता आहेत ना.
हा, दाब दाब.
माझा माल परबांच्या हातात ते.
माझं तुझं एकच आहे, माझ्याकच आहे ना.
त्या तिकडे गेले असते.
कोकणच्या रानावनात दाटलेलं हे निसर्ग सौंदर्य मी तुम्हाला दाखवत आहे. जरूर तुम्ही कोणत्या एरियातून बोलताय कमेंट करून सांगा.
सह्याद्रीच्या कुशीत बोलतोय.
वायलेवाडी, खालचावाडा त्या गावाचं नाव आहे. या गावामध्ये पुढे एंट्री करतोय.
वेडी वाकड्या
कोकण काय
बाबा.
अरे मच्छी सोडले पाण्यात मासे
कोकण कोकण
मस्त विलेज आहे. मंदिर कसं आहे?
ओ my God,
super. हा,
थांबूया का?
थांबून
कुठला गाव आहे?
इथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. त्या गावाचं नाव मला देखील माहिती नाही.
त्र्यंबक. अरे हे त्र्यंबक, आता आपण त्र्यंबक पडणार. Super view.
जरा
त्र्यंबक त्र्यंबककर
तर तू जरा चिरवतात
आचरा बंदर.
आचराचा बाजार, देशी दारू हे बघ.
हे कुठलं गाव आहे?
आचरा आचराचा बाजार.
मालवण सतरा किलोमीटर, कालावल नऊ किलोमीटर, आचरा बंदर आपल्याला सात किलोमीटर पुढे जायचं आहे. मी गावागावातून तुम्हाला घेऊन चाललोय.
गाडी राईट आहे.
यो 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 कुणकेश्वर चौपाटी आपल्याला इथून राईट जायचं आहे. कुठून राईट?
राईट गाडी पुढे
यहाँ से राईट आहे,
इथून राईट
यहाँ से राईट आहे. Right right
same to Devgad सारखं आहे.
right right right.
तुझा तुझा
M H zero five. मैं गाड़ी को पहचानता क्या हो?
हा
एम एच झिरो फाय
हा हा, पनवेलची ना? हा ना?
कल्याण. ही बघा.
हा, तेच कल्याणमध्येच मोडते ना, पनवेल कल्याण.
नाही, Panvel M H forty seven.
Forty seven आहे का? हा, सात.
ए, राईट राईट.
एक नंबर.
मी गडबड केली.
इथून दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर आपलं लोकेशन आहे. आपण मंदिरात
दहा मिनिटं,
दहा किलोमीटर, दहा किलोमीटर.
एक वीस ते वीस मिनिटामध्ये पोहोचणार आहोत.
दहा मिनिटं.
नारंगी रिक्षा स्टँड.
नाही, टुर्नामेंट हे केलं. कॅशचा घेतला ना?
काय घेतला?
ओके.
हे काय आहे रे? मंदिर आहे. तर काय ते घर आहे ना, मंदिर नाही, मंदिरच असेल. नऊ किलोमीटर, नऊ किलोमीटर.
मंदिर, गणपतीचं मंदिर आहे.
वाचला.
नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे दाभोल्याला आहे. पाठीमागे बाळूमामाचं मंदिर आहे आणि इथून आम्ही चाललोय कुणकेश्वरचं एक मंदिर आहे, एक बाजूला चौपट आहे, तिकडे चाललोय. हे आपले सौंगडी मित्र अरविंद परब, प्रमोद चिले, त्यांना घेऊन चाललोय आणि आपली बाईक शाईन. तर चला आपण जाऊया कुणकेश्वर मंदिराला.
कुणकेश्वर मंदिर.
हे बघा, इथून पंचवीस मिनिटं लागणार आहे, चौदा किलोमीटर आहे.
Kokan Konkan Konkan.
मंडळी मी आता आलोय कुणकेश्वर मंदिराजवळ आणि मी आतमध्ये आले मंदिरामध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता पाठीमागे मंदिर आहे, मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो. आणि बघा, हे आपले फंटर दोन संघातीच आहेत. आणि हे बघा बीच दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा बीच आहे आणि हे पुढे तिकडे मंदिर आहे. मंदिरामध्ये व्हिडिओसाठी जर अलाउड असेल तर मी व्हिडिओ नक्की तुम्हाला आतमध्ये दाखवतो. हे बघा, मंदिराचा परिसर मी तुम्हाला दाखवतो. मंदिराची एंट्री इकडून आहे. ते समोर गणपतीचं मंदिर छोटंसं एक आहे. त्यानंतर इकडे आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. एक सॉक्स पण काढायला लागतील.
प्रसाद घ्यायचे ना.
तसं चार पुढे डायरेक्ट मोबाईल नेणार आहे तू?
हे गणपतीचं मंदिर आहे आणि
तुमच्याकडे जाऊ जेव्हा जेवण
म्हणून तर मी बॅनर लावूया आपण मस्त देवस्वरांच्या.
आपला पाया.
ते लावतले डिझाईन हा त्यांची गेट समोर.